नमस्कार मित्रांनो, मी Bhushan Ramesh mahajan Nashik. आज आपण पितृपक्ष आणि श्राद्ध तर्पण पिंडदानादी कर्म करणं का महत्त्वाचं असतं, ते का करावं आणि ते वंशजांचं कर्तव्यही असतं, त्याविषयी आपण संवाद साधणार आहोत. तर मित्रांनो, मनुष्य जन्म कसा प्राप्त होतो? तर वासनेच्या संगे मनुष्य जन्म जाणूनी ही रीत वासनापूर्वी. मनुष्य जन्माला येण्यामागचं कारण काय असेल तर ते फक्त वासना असते. वासनेसंगे मनुष्य जन्म, वासना पुर पूर्ती व्हावी किंवा वासना अर्धवट राहिली असेल तर मग मनुष्याचा जन्म प्राप्त होतो आणि पुनर्जन्म झाल्यानंतर पुन्हा वासना पुरवावी हे त्या जीवाचं कर्तव्य असतं. म्हणून वासनेच्या संगे मनुष्य जन्म, अशा प्रकारे मनुष्य जन्म होत असतो. मग याचा श्राद्ध पिंडदानादी कर्माशी कसा संयोग आहे? तर अंतिवासना तेने मिळे जन्म, देहगते जीवात्म्यास न शक्य. अंती जी वासना असेल तेव्हा त्या अनुरूप ती जर अर्धवट राहिली तर पुनर्जन्म होत असतो. पण ही जी पुनर्जन्म होण्याची जी प्रक्रिया असते ते देहगते जीवात्म्यास न शक्य. मग देह नसल्यामुळे त्या जीवात्म्यास ती प्रक्रिया पूर्ण करणं शक्य नसतं. मग ते कुठल्या माध्यमाने होतं? तर उत्तम गते कारण श्राद्ध पिंडदानादी कर्म. मग त्या जीवात्म्यास उत्तम गती प्राप्त व्हावी, सद्गती लाभावी आणि त्या माध्यमातून त्याला पुनर्जन्माची प्रक्रिया सुरळीत व्हावी, म्हणजेच मुक्ती मिळावी, यासाठी श्राद्ध पिंडदानादी कर्म केलं जात असतं. कारण अंतिवासना तेने मिळे जन्म, कारण जन्म हा वासनेच्या संबंधानं आहे. मग मुक्ती मिळणं गरजेचं असतं. ती प्रक्रिया काय? तर मग श्राद्ध करणे, पिंडदानादी कर्म करणे हे त्या वंशजांचं कर्तव्य असतं. म्हणून श्राद्ध पिंडदानादी कर्म केल्याने काय होतं? तर जीवात्मा सद्गतीचा लाभ. मग त्या जीवात्म्यास सद्गतीचा लाभ प्राप्त होतो, तो या माध्यमाने होत असतो. मग या ठिकाणी काही जण असं म्हणत असतात की जिवंतपणी सेवा करा, जिवंत असताना त्यांचे हवं ते नको बघा, मृत्यूनंतर या गोष्टी करण्याची काय आवश्यकता असते, असं जे विचार करत असतील तर त्यांच्यासाठी बोललीची कामना ती पूर्ण केली, मणी जी उरली ती उरली या जीवनी. जेव्हा पितर हयातीत असतात तेव्हा जी बोलली कामना, ते जे म्हणतील तसं तुम्ही करत असतात, परंतु मनात ज्यांच्या ज्या अर्धवट वासना राहिल्या असतील, इच्छा राहिल्या असतील, आकांक्षा राहिल्या असतील, ती उरली उरली या जीवनी. मग ती कामना, ती इच्छा, आकांक्षा मनात तशीच राहिली, ती अर्धवटच राहिली, मग ती पूर्ती होण्यासाठी, त्यातून मुक्ती मिळण्यासाठी श्राद्ध पिंडदानादी कर्म असतं.
कारण वासना, इच्छा, आकांक्षा कशा आहेत तर मनी वासना नित्य नूतन येती, उत्पन्न निशिदिनी किती पूर्वी. मनामध्ये वासना, इच्छा, आकांक्षा या नित्य नूतन येत असतात. त्या किती पुरवणार तुम्ही आणि किती पुरणार आणि किती अर्धवट राहणार, हा विषय अर्धवट राहणाराच असतो. मग त्या माध्यमाने त्यांचं प्रक्रिया सुरळीत व्हावी यासाठी हे केलं जातं. आणि मग ही आस ते पितृदेव ठेवून असतात, कारण उत्तम वासना जाणूनही ती फळे, मन जाणून त्यांची वासनापूर्ती केली ती फळाला जात असते. मग पितृदेव ही आस ठेवून राहतात की माझ्या वंशजांमध्ये माझ्या तिथीला श्राद्ध पिंडदानादी कर्म केल्याने मला तो मार्ग सुकर होणार आहे, मुक्ती मिळणार आहे, ती आस ठेवून राहत असतात. मग हे श्राद्ध पिंडदानादी कर्म करणं गरजेचं असतं. मग या ठिकाणी काही जण म्हणतात की श्राद्ध पिंडदानादी कर्म न करता एखाद्या गोरगरिबांचे अन्नदान करतात किंवा संस्थेला देणगी देतात त्यांच्या तिथीला, परंतु त्याने पितृता पितृदेवांना मुक्ती मिळत नाही, मिळणार नाही. जोपर्यंत तुम्ही श्राद्ध पिंडदानादी कर्म करत नाही त्याला पर्याय म्हणून तुम्ही इतर कर्म कराल, जर अन्नदान कराल तर ते पितरांना लागू होणार नाही. श्राद्ध कर्म टाळून ते कर्म करणं याने फलप्राप्ती नाही. श्राद्ध कर्म करा, तिथीनुसार असेल ते श्राद्ध तर्पणादय आदी कर्म केल्यानंतर तुम्ही इतर कार्य करू शकतात. मग अन्नदान करा किंवा संस्थेला देणगी द्या, या गोष्टी करू शकतात. पण हे टाळून ते करणं आणि त्याने पितरांची मुक्तता होणं हे घडणं शक्य नाही. म्हणून श्राद्ध पिंडदानादी कर्म केलंच पाहिजे आणि ते वंशजांचं कर्तव्यही आहे. मग हे का केलं जातं तर जन्ममृत्यू घडे वासने कारण, जीवसृष्टीचे जीवनचक्राची घडणं. जन्ममृत्यू हा वासनेच्या अंतर्गताने होत असतो, वासनेमुळे होत असतो आणि अंती वासना जी राहिली जी असेल त्याने पुनर्जन्म होत असतो. मग ही प्रक्रिया ही ज जीवसृष्टीची घडण अशी आहे, ती घडण आणि ती प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी आपल्याला हे श्राद्ध पिंडदानादी कर्म करणं गरजेचं आहे. याला पर्याय म्हणून इतर कर्म न करता मुख्य कर्म मुख्य का करावं त्याविषयी आपण चिंतन केलं. त्याप्रमाणे आपल्या पितरांची मुक्तता व्हावी, त्यांना उत्तम गती मिळावी आणि पुनर्जन्म प्रक्रिया सुरळीत व्हावी यासाठी श्राद्ध पिंडदानादी कर्म केलं जातं आणि ते वंशजांचं कर्तव्यही असतं आणि ते केलंच पाहिजे. का करावं, कशासाठी करावं, त्याचं मुख्य कारण काय याविषयी आपण चिंतन केलं. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास नक्की शेअर करा, लाईक करा, सस चॅनलला सबस्क्राईब करा आणि या विषयाचे अजून अनेक प्रकारचे व्हिडिओ या माध्यमाने आम्ही आपणासमोर घेऊन येणार आहोत. त्याविषयी पण तुम्ही चॅनलला उत्तम प्रतिसाद द्या. धन्यवाद.